नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. हिंदी भाषा सक्तीच्या निर्णयाला स्थगितीनंतर डोंबिवलीत मनसेचा जल्लोष. डोंबिवलीत मनसे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी आणि डान्स करत एकच जल्लोष साजरा केला. यावेळी महेश मांजरेकर आणि राज ठाकरे यांचे पॉडकास्ट देखील डिजिटलद्वारे दाखवण्यात आले. प्रकाश भोईर जिल्हाध्यक्ष मनसे यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की आज डोंबिवली पूर्वेला इंदिरा गांधी चौकामध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची मुलाखत महेश मांजरेकर यांनी घेतलेली दाखवली असून त्या मुलाखतीमध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी स्पष्ट मराठी माणूस आणि महाराष्ट्राबद्दलची भूमिका व्यक्त केली. राज्य शासनाने महाराष्ट्राला कशा पद्धतीने स्वार्थापोटी खड्ड्यात घालायचं या भूमिकाही त्यांनी स्पष्ट केल्या. राजसाहेबांची भूमिका स्पष्ट आहे. मी हिंदू जरूर आहे, पण महाराष्ट्राला आणि मराठी भाषेला किंवा मराठी माणसाला कोणी नख लावायचा प्रयत्न केला तर मी अंगावर धावून जाईल. आज राज्य शासनाला पहिलीपासून शालेय पाठ्यपुस्तकात हिंदी सक्त केली आहे, ती सुद्धा आज रद्द करण्यात आली आहे. त्यानिमित्ताने आज महाराष्ट्र सैनिकांचा आणि राजसाहेबांचा विजय आहे आणि त्या जल्लोषात ही मुलाखत दाखवून आम्ही साजरा करत आहोत.
आज इंद डोंबिवली पूर्वेला इंदिरा गांधी चौकामध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची मुलाखत महेश मांजरेकर यांनी घेतलेली दाखवली. या मुलाखतीमध्ये सन्माननीय राजसाहेबांनी स्पष्ट मराठी माणूस आणि महाराष्ट्राबद्दलची भूमिका व्यक्त केली. राज्य शासनाने महाराष्ट्राला कशा पद्धतीने स्वार्थापोटी खड्ड्यात घालायचं या भूमिकाही त्यांनी स्पष्टपणे केला. राज्य राजसाहेबांची भूमिका स्पष्ट आहे. मी हिंदू जरूर आहे, पण महाराष्ट्राला आणि मराठी माणसाला किंवा मराठी भाषेला कोणी नख लावण्याचा प्रयत्न केला की मी अंगावर धावून जाईन. आज राज्य शासनाला सुद्धा पहिलीपासून हिंदी त्यांनी सक्त केलेली शा शालेय पाठ्यपुस्तकामध्ये तीसुद्धा आज रद्द झाली. या निमित्ताने आज महाराष्ट्र सैनिकांचा आणि सन्माननीय महाराष्ट्र राजसाहेबांचा हा विजय आहे आणि त्या जल्लोषच या मुलाखत दाखवून या ठिकाणी आम्ही साजरी करतोय.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.